हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवे.
या एरियातून जाताना त्याला भीती वाटली. काय वाटली तर फक्त बाबाचं नाव घ्यायचं, बाबा तो तुम्हाला तुमच्या निश्चित स्थळापर्यंत सोडतो आणि नंतर मग पुन्हा आपोआपच गोष्टी सांगता सांगता तो गायब होतो.
मोरगाव ही भूमी पवित्र, निसर्गरम्य शोभा ओ शोभा, धन्य देव म्हातारा बाबा, धन्य देव म्हातारा बाबा.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर आज मी चाललोय मोरगावमध्ये, कारण मोरगावमधील श्रीदेव म्हाताराबाबाच्या मंदिरामध्ये आहे वर्धापन दिन. तर या व्हिडिओमध्ये मी श्रीदेव म्हाताराबाबाचे मंदिर तसेच तिथे काही होणारे जे कार्यक्रम असतील ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता मी मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे. मंदिराकडे मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, तुम्ही इथे पाहू शकता. दर्शन घेण्यासाठी लांबच लांब रांगा आहे. तर आम्ही सुद्धा आता रांगेमध्ये चाललोय.
हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा.
मंदिर दिसायला अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या आत वर मोठ्या प्रमाणात घंटा बांधलेल्या आहेत, तुम्ही इथे पाहू शकता.
तसेच मंदिरामध्ये श्री सत्यनारायणाची महापूजा सुद्धा होती.
ते श्री म्हाताराबाबाचा वार्षिक वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत. या ठिकाणी बहुसंख्येने या जे आमचे भाविक जमलेले आहेत, तर ते आज भाविक जमले की नाही त्याच्या मागे एक खूप मोठी कहाणी आहे की हा आमचा म्हाताराबाबाचा जो देव आहे तो नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा असा आहे. आणि जे जे भाविक आपली इच्छा मनापासून बोलतात ती प्रत्येक इच्छा जी योग्य इच्छा असेल ती श्री म्हाताराबाबा परिपूर्ण करतो. वाजती घंटा इथे वाजलेली आहे देवाची. अशा प्रकारे सर्व भाविक सकाळपासनं रात्र अकरा बारा वाजेपर्यंत यांचा पूर्ण वेळ चालूच असतो. दुपारी एकच्या नंतर इथे महाप्रसादाचा कार्यक्रम होतो.
तो पाच वाजेपर्यंत चालतो आणि नंतर मग पूर्ण दिवस श्रीदेव म्हाताराबाबाचे जे आज जे नवस बोललेले असतात, जे ज्या इच्छा पूर्ण त्यांच्या झालेल्या असतात ते सर्व आता भावाकीला जे भाविक आता तुम्ही बघता येते, प्रत्येक जण इथे आलेले आहे तर देवाचं दर्शन घ्यायला आणि आपण जे गेल्या वर्षी नवस बोललेला आहे तो पूर्ण करण्यासाठी आलेला आहे आणि तो प्रत्येक इच्छा बाबा पूर्ण करतो, म्हणून आज इथे ही सगळी गर्दी जमलेली आहे. धन्यवाद. श्रीदेव म्हाताराबाबा हे आकारी देवता नाही, ते निराकारी देवता आहे आणि त्याची इथे आम्ही या- याचं ठिकाण जवळजवळ इथे जंगलामध्ये एक किलोमीटर अंतर अंतरावरती आहे आणि त्यांचं वसतिस्थान हे तिथंच असतं. तिथं फक्त आम्ही तिथे जायला इतर म्हणजे देवस्थानची किंवा काही परमिशन नसल्यामुळे आम्ही इथे त्यांचं मंदिर इथे बांधायला सर्व भाविकांना आणि ज्या तिथे भक्तजन आहेत त्यांच्या इच्छा इच्छेखातर आम्ही हे इथे मंदिर बांधले. पहिल्यांदा इथे छोटीशी घुमटी होती आणि कालांतराने गाव संपूर्ण गाव एकत्र जमले आणि घुमटीचं रूपांतर या छोट्याशा मंदिरामध्ये केलेलं आहे आणि हे मंदिर अजून भव्य असं भव्य दिवस करायचा आहे असा आमचा मानस आहे. तर ह्याबद्दल इतिहास असा म्हणजे फार पूर्वीपासूनच ही घटना आहे, तिथे कधी असं लिखित नाही, पण हे मंदिर आम्ही एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये उभारलेलं आहे. या एरियातून जाताना त्याला भीती वाटली, काय वाटली तर फक्त बाबाचं नाव घ्यायचं, बाबा तो तुम्हाला तुमच्या निश्चित स्थळापर्यंत सोडतो आणि नंतर मग पुन्हा आपोआपच गोष्टी सांगता सांगता तो गायब होतो. फक्त एकच असतं की हे जे घटना असते ती आपण कोणाला शेअर करायची नाही. अशा प्रकारच्या भरपूर घटना इथे आहेत. इथे एक जो भाविक येतो तो नमस्कार केल्याशिवाय किंवा अहंकाराने जातो, जो अहंकाराने जातो तो कुठेतरी गुरफटत तिथेच राहतो आणि नंतर मग एक दिवस दोन दिवस येतो ह्या एरियाला फिरतच राहतो आणि तो अहंकार दूर झाल्यानंतर तो म्हाताराबाबाच्या चरणी नतमस्तक होतो. तो नतमस्तक झाल्यानंतर तो लगेच तो आपल्या मार्गस्थ होतो.
देऊन सत्कार करीत आहोत. बुवा. मोरगाव ही भूमी पवित्र, निसर्गरम्य शोभा ओ शोभा, धन्य देवते म्हातारा बाबा, धन्य देवते म्हातारा बाबा, धन्य देवते म्हातारा बाबा, धन्य देवते म्हातारा बाबा. मोरगाव ही भूमी पवित्र, निसर्गरम्य शोभा ओ शोभा, धन्य देवते म्हातारा बाबा, निसर्गरम्य भूमी पवित्र, निसर्गरम्य मोरगाव ही भूमी पवित्र, निसर्गरम्य शोभा ओ शोभा, धन्य देवते म्हातारा बाबा, धन्य देवते म्हातारा बाबा, धन्य देवते म्हातारा बाबा, धन्य देवते म्हातारा बाबा.
मोरगावी हो बाबांची वस्ती, मोरगावी हो बाबांची वस्ती, डोंगर वाट वळणांची. बघा, ही मोरगाव भूमी बाबांची भूमी आणि या ठिकाणी डोंगर वाट बघा वळणांची, निसर्गरम्य नटलेला असा हा गाव आणि या गावामध्ये श्रीदेव म्हातार बाबांचं आज देवस्थान आणि आज वर्धापन दिन म्हणून म्हटलं बघा. मोरगाव बाबांची वस्ती, डोंगर वाट वळणांची, कृपा बाबांची गावावरती नाही भीती हो कशाची, कृपा बाबांची गावावरती नाही भीती हो कशाची, संकट काळी वेळोवेळी रक्षिले मोरगावा हो बाबा, धन्य देव म्हातार बाबा, धन्य देव म्हातार बाबा. हा मोरगाव ही भूमी पवित्र, मोरगाव ही भूमी पवित्र, निसर्गरम्य शोभा हो शोभा, धन्य देव ते म्हातार बाबा. भक्त रक्षणा भक्त रक्षणासाठी सदैव बाबांच्या हातामध्ये काठी. बघा, आपल्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी बाबांच्या हातामध्ये सदैव काठी, कारण गावराटीचा राखणदार म्हणून बाबांकडे बघितलं जातं. आज कित्येक भक्त बाबांचे आपल्या जिल्ह्यामध्ये, मग ते कोणाही व्यक्ती असू दे, रावापासून रंकापर्यंत बाबांचे भक्त आहेत. मग राजकारणी व्यक्ती पण कदाचित आज बरेच या ठिकाणी येऊन गेले असतील, कारण बाबांच्या कृपेचा प्रसाद काय हे प्रत्येकाने त्याची अनुभूती घेतलेली आहे. म्हणून म्हणतो बघा, भक्त रक्षणासाठी सदैव बाबांच्या हातामध्ये काठी, भक्तजनांना सांगून गेले जगावे हो सत्यासाठी, बघा, बरे सत्य बोला येतात सत्य चाला, जेणे मानती बहु लोक तुम्हाला. आज सत्याचा वाली परमेश्वर. या गावामध्ये जो जो भक्त आज खऱ्याने किंवा सत्याने वागत आहे सदैव त्याच्या पाठीशी बाबांची कृपा आहे. म्हणून म्हणतोय बघा, भक्त जनांना सांगून गेले जगावे हो सत्यासाठी, न्यायनीती अन सन्मार्गाने जपू भक्तीचा ठेवा हो. हा मोरगाव ही भूमी पवित्र, मोरगाव ही निसर्गरम्य शोभा हो शोभा, धन्य देव ते म्हातार बाबा. बघा, या कलियुगामध्ये आज सांप्रतचं युग कलियुग, कारण म्हटलं जातं की कलियुगामध्ये कलीचा प्रभाव काय आहे हे आता प्रत्येकाला ज्ञात असणार. कारण असं मानलं जातं की कली आत्ता कुठेतरी रांगतोय, म्हणून कलीचं खरं रूप भविष्यामध्ये अजून पाहायचं आहे. म्हणून या कलियुगामध्ये आज काय चाललंय हे थोडंसं एक दोन कडव्यामधनं मांडण्याचा प्रयत्न करतोय. बघा, लाख दरोडे खून चोरी रोजच आहे हाणामारी. बघा, जन्म येतो दुःखाचं म्हणून सांप्रत जगताना प्रत्येक मनुष्य आज प्रत्येक संकटाला सामोरं जात आहे. या कलियुगामध्ये कलीचा प्रभाव वाढत चाललेला आहे. म्हणून म्हणतोय लाख दरोडे खून चोरी रोजच आहे हाणामारी. अशा परिस्थितीमध्ये अशा संतांचे म्हणजे सद्गुरूंचे कार्यक्रम आयोजन करणं हे खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. म्हणून म्हणतोय बघा, लाख दरोडे खून चोरी रोजच आहे हाणामारी, कशी बिघडली दुनिया सारी व्यभिचारी हो नरनारी, कशी बिघडली दुनिया सारी व्यभिचारी हो नरनारी, ही कशी बिघडली दुनिया सारी. बघा, मोबाईलचा जमाना, माणसाकडे मायादेवीच्या धांदली सुष्मी कोण म्हणून आली. मोबाईलच्या जमान्यामध्ये संतांच्या विचाराकडे, अभंगामध्ये, भजनाकडे आज मनुष्य वळू शकत नाही. म्हणून म्हणतोय बघा, कशी बिघडली दुनिया सारी व्यभिचारी हो नरनारी, राधानी सीमा गाठली धर्मसी नाही थारा हो थारा. मोरगाव ही भूमी पवित्र, मोरगाव ही भूमी पवित्र. धन्य देव बाबा. ऐका जन हो तुम्हा सांगतो, राम नाम तुम्ही मनी धरा. मानव जन्म नाही पुन्हा हो, लख चौऱ्याऐंशी पार करा. त्यांचं स्मरण करणं आज गरजेचं आहे, म्हणून म्हणतो बघा. मानव जन्म नाही पुन्हा हो, लख चौऱ्याऐंशी पार करा. संत सद्गुरु सांगून गेले हरिनामाचा नारा हो नारा. मोरगाव ही भूमी पवित्र, निसर्गरम्य शोभा हो शोभा. मोरगाव ही भूमी पवित्र, मोरगाव ही भूमी पवित्र, निसर्गरम्य शोभा हो शोभा. धन्यवाद.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, thank you.